आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अळूवडीची एकदम वेगळ्या पद्धतीची रेसिपी. रोल न करता भरपूर पदर सुटलेली ही कुरकुरीत अळूवडीची रेसिपी आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच करा, जेणेकरून तुम्हाला माझे असे छान छान स्वादिष्ट रेसिपीज बघायला मिळतील. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपाली's किचन रेसिपीजमध्ये. अळूवडी तयार करण्यासाठी मी इथे अशी लाल देठाची पानं घेतली आहे अळूची. अशी लाल देठाची पानं जर घेतली तर ती घशाला लागत नाही, खूप चांगली असते. आणि आपण हे देठ इथे काढून घेणार आहोत. मी इथे तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने काढायचं आहे आपल्याला ते. चाकूच्या साहाय्याने हलकंच हे करून असं ओढून घ्यायचं, म्हणजे त्याच्या शिरा निघून जातात. मी इथे आठ ते दहा पानं वापरणार आहे अळूची वडी करण्यासाठी. सर्वात आधी आपण हा मागचा भाग इथे काढून घेणार आहोत. ज्या शिरा असतात जाड जाड त्या काढून घ्यायच्या आपल्याला हलक्या हाताने. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे. पान तुटू द्यायचं नाही आपल्याला. त्याच्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या असतात, ज्या कडक असतात त्या अशा पद्धतीने. आणि त्यानंतर लाटणाने हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या शिरा आहेत त्या पूर्ण दाबून जातील आणि पान थोडंसं मऊ होईल. पानाची जी मागची बाजू असते फिकट रंगाची, त्या बाजूने आपल्याला हे करायचं आहे. पुढची बाजू आपल्याला तशीच ठेवायची आहे जी जास्त हिरवी आहे. पानं मी आधी स्वच्छ धुवून घेतली होती, त्यानंतर आपण याच्या शिरा काढून घेतलेल्या आहे. आता आपण इथे दोन वाट्या बेसन पीठ घेतलं आहे. तुम्ही ते तांदळाचं पीठही वापरू शकता. थोडंसं दोन तीन चमचे कुरकुरीत होण्यासाठी कोरडे मसाले घालूया. एक चमचा लाल तिखट घेतला आहे, अर्धा चमचा मी इथे हळद घेतली आहे, चिमूटभर इथे हिंग घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेणार आहे. सगळं साहित्य आपल्याला कोरडंच मिक्स करायचं आहे. आधी एक चमचा मी इथे तीळ घेतली आहे. त्यानंतर मी इथे पाव वाटी इथे चिंच आणि गुळाचं पाणी घातलं आहे. याने खूप छान चव येते आणि चिंचेमुळे ते घशाला लागत नाही. एक चमचा मी इथे आलं लसूण पेस्ट घातली आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही हे स्किप करू शकतात, नाही घातली तरी चालेल. असं घट्टसं बॅटर तयार करून घ्यायचं आपल्याला, खूप पाणी घालायचं नाही, अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी पाहिजे. त्यानंतर मी इथे एक चाळण घेतली आहे आणि चाळणीला आतून तेल लावून घेतलं आहे, ज्याच्यामध्ये आपण वड्या तयार करणार आहोत. आता एक पान घेऊन जी मागची बाजू असते फिकट बाजू, त्याला आपण हे मिश्रण लावून घेणार आहोत. हाताच्या सहाय्याने लावलं तर व्यवस्थित पसरलं जातं. अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे आपल्याला, सर्व बाजूने एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता कसं फोल्ड करायचं मी ते दाखवते आहे. जी टोकदार बाजू आहे ती पण आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे, साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे, दोन्ही बाजूने असं फोल्ड करायचं आहे आणि अशा पद्धतीने खालच्या बाजूने पण याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि एक असा आयत आयताकृती आकार आला पाहिजे आणि वरतून थोडंसं आपल्याला बेसन पीठ इथे लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जे दुसरं पान आपण ठेवणार आहोत ते याला चिटकेल.
हे बघा, इथे मी पान ठेवलं आहे चाळणीमध्ये. असेच आपण एकावर एक सगळ्या लेअर करणार आहोत. वरच्या बाजूला मी थोडी अजून तीळ घातली आहे. इथे मी आधीच पाणी उकळायला ठेवलं होतं आणि वरतून चाळण ठेवून झाकण ठेवून आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं याला वाफवून घ्यायचं आहे, बेसन व्यवस्थित शिजेपर्यंत. वीस ते पंचवीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता तिथे आपली अळूवडी व्यवस्थित शिजली आहे. मी चाळण अशी बाहेर काढून ठेवली आहे जेणेकरून खालून पण ही थंड होईल लवकर. आणि आपली जोपर्यंत अळूवडी पूर्ण थंड होत नाही आपण याला कट करणार नाही आहे, थंड झाल्यावरच याला कट करायचं आहे. हे अशा पद्धतीने तुम्ही पाहिजे त्या आकाराने इथे कापू शकता, छोटी मोठी असे चौकोनी आकार होतील असं करायचं आहे. तुम्ही पाहू शकता लेअर किती सुंदर आली आहे. सर्व अळूवडी इथे मी कापून घेतली आहे. आता आपण याला छान खमंग असं तळून घेणार आहोत, सर्व बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत. तेल छान गरम झालं आहे. एक एक अळूवडी आपण याच्यात सोडणार आहोत. तळल्यानंतर अजूनच याच्या लेअर छान अशा उघडतील, खूप छान आणि कुरकुरीत तयार होतील. ही अळूवडी आपण मंद आचेवर नाही तळणार आहोत, थोडी मध्यमच आचेवर तळणार आहोत, जेणेकरून हे छान कुरकुरीत होतील, कडक होणार नाही, वातड होणार नाही. हे बघा किती सुंदर छान असा रंग आला आहे अळूवड्यांना. आता आपण याला काढून घेणार आहोत. तुम्हाला मी ते दाखवते की अळूवडीला किती छान असे लेअर आले आहे, छान पदर सुटले आहे, तुम्ही पाहू शकता. रोल करून तर आपण अळूवडी नेहमीच खातो, पण अशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने केली तर खूप छान लागेल. तुम्ही पण घरी एकदा नक्की करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. बेल आयकॉनही नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या रेसिपीजचे नोटिफिकेशन येत जातील. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.